संविधान बदलाच्या अनुषंगाने कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी. शिवकुमार यांनी केलेलं वक्तव्य सध्या चर्चेत आलेलं आहे आणि याच्यामुळे भारतीय जनता पक्षाने त्यांना आता टार्गेट केलेलं आहे की काँग्रेस ही कधी कशा पद्धतीने संविधान विरोधी आहे आणि काँग्रेसलाच खऱ्या अर्थानं संविधान बदलायचं आहे. एक मुद्दा त्यांना आता सापडलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी काँग्रेसला चांगलंच घेऱ्यात पकडलेलं आहे. परंतु यापूर्वी ज्या लोकांनी संविधान बदलाची भाषा केलेली होती त्यांच्यावर मात्र भारतीय जनता पक्षानं अजून कोणतीही कार्यवाही केली नाही. आपल्याला माहिती आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपूर्वी अनंतकुमार हेगडे, ज्योती मिर्धा, दिया कुमारी असे कितीतरी लोक होते ज्यांनी संविधान बदलाची भाषा केलेली होती. इतकंच नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आर्थिक समितीचे सल्लागार बिबेक देबेरॉय यांनी देखील द मिंटमध्ये एक लेख लिहून दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत एका नव्या संविधानाची आवश्यकता आहे असं सांगितलेलं होतं. यानंतर आता कुंभमेळ्यामध्ये देखील एक समिती बसली आणि त्या समितीने सांगितले की आमचं संविधान आता दोन हजार पस्तीस मध्ये लागू होणार आहे. देशातल्या पंचवीस टॉपच्या विद्वानांनी हे संविधान तयार केल्याचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि त्यांनी जाहीर देखील करून टाकलेलं होतं. परंतु आता डी. शिवकुमार यांचं वक्तव्य सध्या चर्चेत आलेलं आहे. त्याचं कारण असं होतं की एका मीडियाला दिलेल्या मुलाखतीमध्ये डी. शिवकुमार यांनी संविधानामध्ये मेनी चेंजेस असा शब्द वापरला, म्हणजे संविधान बदलायचं आहे अशा प्रकारची भाषा त्यांनी केलेली आहे. त्यांना काय म्हणायचं होतं नेमकं हे स्पष्ट झालं नाही, परंतु त्यांच्या बोलण्याचा अर्थ हा इथेच येऊन थांबतो की संविधानामध्ये काहीतरी चेंजेस करायचे आहेत किंवा संविधानामध्ये चेंजेस होणं गरजेचं आहे. इथपर्यंत त्यांचं वक्तव्य येऊन थांबतं. इतकं स्पष्ट नाही आहे की संविधानच आम्हाला बदलायचं आहे अशा पद्धतीने त्यांनी बोललेलं नाही, परंतु त्यांच्या बोलण्याचा अर्थ अशा पद्धतीने काढला जाऊ शकतो आणि तो काढलाही गेलेला आहे. आता डी. शिवकुमार हे कशाबद्दल बोलत होते, तर डी. शिवकुमार हे त्यांच्या राज्यामध्ये असलेल्या मुस्लिमांच्या रिझर्वेशनबद्दल बोलत होते. म्हणजे सार्वजनिक कंत्राटामध्ये मुस्लिमांना चार टक्के आरक्षण देण्याचं वक्तव्य त्यांनी केलं होतं आणि तशा पद्धतीचं धोरण देखील राबवलं जाईल असं देखील म्हटलं होतं. सार्वजनिक क्षेत्रामधले जे काही कंत्राट दिले जातात त्या कंत्राटामध्ये मुस्लिमांना त्यांना चार टक्के रिझर्वेशन द्यायचं आहे. याचं कारण काय, तर मुस्लिमांना देखील आर्थिक आणि प्रगत म्हणजे उन्नत आणि प्रगत गटामध्ये त्यांना आणायचं आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की मुस्लिमांनी आतापर्यंत पंक्चर काढण्याचं काम केलेलं आहे, चहा विकण्याचं काम केलेलं आहे, फ्रूट विकण्याचं काम केलेलं आहे. आता त्या मुस्लिमांना आर्थिकदृष्ट्या उन्नत करण्यासाठी किंवा प्रगत करण्यासाठी त्यांना चार टक्के रिझर्वेशन देणं गरजेचं आहे. आणि त्यांनी शिक्षणामध्ये रिझर्वेशन दिल्याचं वक्तव्य केलं, त्याचबरोबर नोकऱ्यामध्ये रिझर्वेशन दिल्याचं वक्तव्य केलं. परंतु आर्थिक दृष्ट्या त्यांना संपन्न करायचं असेल तर त्यांना सार्वजनिक जे काही कंत्राट दिले जातात शासनाच्या माध्यमातून त्या कंत्राटामध्ये त्यांना चार टक्के रिझर्वेशन द्यायचं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
अर्थातच हे एक धार्मिक पद्धतीचं रिझर्वेशन होईल असा आरोप त्यांच्यावरती केलेला आहे आणि धार्मिक दृष्टिकोनातून कुठल्याही वर्गाला रिझर्वेशन देता येत नाही, ते अगेन्स्ट कॉन्स्टिट्यूशन होऊ शकतं, म्हणजेच ते संविधानाच्या विरोधामध्ये जाऊ शकतं, कारण संविधानामध्ये कुठेही धार्मिक दृष्टिकोनातून एखाद्या समूहाला धर्माला आधारित असं एक आरक्षण किंवा कुठल्याही प्रकारच्या सवलती देता येत नाहीत, कारण आपलं संविधान हे धर्मनिरपेक्ष आहे आणि म्हणून धर्मनिरपेक्ष धर्माच्या आधारावरती अशा प्रकारचं कुठलंही रिझर्वेशन देता येत नाही आणि म्हणूनच भारतीय जनता पक्षाने डी शिवकुमार यांना टार्गेट केलेलं आहे. खरं तर भारताच्या संविधानामध्ये जे आरक्षण देण्यात आलेलं आहे ते आरक्षण आर्टिकल पंधरा आणि सोळामध्ये आहे, ज्याच्यामध्ये दोनच भाग होते आतापर्यंत, जे जे सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहेत किंवा शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले आहेत त्यांच्यासाठी आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली होती. दोन हजार एकोणीसमध्ये जे अमेंडमेंट झालं त्या अमेंडमेंटमध्ये पुन्हा पंधरा आणि सोळामध्ये आर्टिकल उपकलम सहा जोडलं गेलं आणि त्याच्यामध्ये आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या लोकांना देखील दहा टक्के रिझर्वेशन दिलं गेलं, अर्थातच ई डब्ल्यू एसचं आरक्षण दिलं गेलं. हालाकी हे देखील घटनाविरोधी होतं, कारण आर्थिकदृष्ट्या कोणालाही मागास समजून आरक्षण देता येत नाही अशा प्रकारची तरतूद आपल्या संविधानामध्ये अगोदर होती आणि म्हणूनच फक्त सामाजिक आणि शैक्षणिक मागास असलेल्या लोकांना आरक्षण देण्याची तरतूद संविधानामध्ये आहे. आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नसल्यामुळे आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या लोकांना आरक्षण देता येणार नाही यासंबंधीची चर्चा आपल्या संविधान सभेमध्ये देखील झालेली होती आणि म्हणून आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या लोकांसाठी डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्समध्ये काही तरतुदी करण्यात आलेल्या होत्या की त्यांना कशा पद्धतीनं आर्थिकदृष्ट्या सक्षम आपण करू शकतो, परंतु त्यांना कोणत्याही प्रकारचं रिझर्वेशन देता येत नाही. आणि हीच बाब आपल्याला माहिती आहे की नंतर अनेक खटल्यामध्ये ही बाब समोर आली आणि अनेक खटल्यामध्ये हे सांगितलं गेलं की आर्थिकदृष्ट्या कुठल्याही प्रकारचं रिझर्वेशन देता येत नाही आणि याच अनुषंगाने विविध खटल्याचा उल्लेख देखील वारंवार न्यायालयाने केला आणि आर्थिकदृष्ट्या जे काही रिझर्वेशन एकोणीसशे शहाण्णवला दिलं गेलं होतं ते देखील रद्द करण्यात आलेलं होतं, कारण भारताच्या संविधानामध्ये फक्त सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असलेल्या लोकांना आरक्षणाची तरतूद आहे. आता जे काही डी शिवकुमार यांनी रिझर्वेशन दिलेलं आहे हे रिझर्वेशन सार्वजनिक कंत्राटामधलं रिझर्वेशन आहे आणि ते फक्त मुस्लिमांना रिझर्वेशन आहे. डी शिवकुमार यांनी सार्वजनिक कंत्राट देत असताना असं म्हणायला हवं होतं की ज्यांची उत्पन्न क्षमता कमी आहे, अर्थातच जे आर्थिकदृष्ट्या मागास आहेत त्यांच्यासाठी आपल्याला आर्थिकदृष्ट्या त्यांना सबळ करण्यासाठी किंवा उन्नत आणि प्रगत गटामध्ये त्यांना आणण्यासाठी त्यांच्यासाठी आपण सार्वजनिक कंत्राट देऊ शकतो असं त्यांनी म्हणायला हवं होतं. स्पेशली मुस्लिमांना मात्र असं देता येत नाही. मुस्लिमांबरोबरच अनेक असे समूह आहेत ज्या समूहाला अजूनही उन्नत आणि प्रगत गटामध्ये आपण आणू शकलो नाही किंवा त्यांची उत्पन्न क्षमता आपण वाढवू शकलो नाही. डी शिवकुमार यांनी याच्यामध्ये एक तरतूद करायला हवी होती की मुस्लिमांना देण्यापेक्षा जे भूमिहीन लोक आहेत ज्यांच्याकडे ज्यांच्या कुटुंबामध्ये कोणीही शासकीय नोकरीला नाही अशा लोकांमधून जर कोणी इंजिनियर झालेला असेल किंवा त्यांच्या नावाने जर एखादी कन कन्स्ट्रक्शन कंपनी त्यांनी ओपन केलेली असेल तर भूमिहीन असलेल्या, उत्पन्न मर्यादा कमी असलेल्या आणि ज्यांच्या कुटुंबामध्ये कोणीही व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये नाही अशा लोकांना आपल्याला चार टक्के रिझर्वेशन देऊन सार्वजनिक कंत्राट देता येऊ शकतं. असं जर त्यांनी केलं असतं तर सगळ्यांच्या ते हिशोबामध्ये बसलं असतं. परंतु त्यांनी स्पेशली मुस्लिमांसाठी चार टक्के रिझर्वेशन याचा उल्लेख केलेला आहे आणि ते सार्वजनिक कंत्राटामध्ये सार्वजनिक कंत्राटामध्ये आता तुम्ही जर बघितलं असेल तर कालचाच एक अहवाल सांगतो की त्र्याऐंशी टक्के इंजिनियर्सला कुठल्याही प्रकारच्या नोकऱ्या आता दिल्या जात नाहीत. आणि म्हणून असे जे काही इंजिनियर्स आहेत जे अतिशय आर्थिक दुर्बल घटकामधून पुढे आलेले आहेत आणि त्यांना कुठेतरी आर्थिकदृष्ट्या सबल करायचं असेल तर आपल्याला त्यांच्यासाठी अशा प्रकारच्या तरतुदी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून डी शिवकुमार यांनी मुस्लिमांसाठी चार टक्के रिझर्वेशन देण्यापेक्षा त्यांनी आर्थिकदृष्ट्या जे काही दुर्बल आहेत त्यांच्यातून निर्माण झालेले जे काही इंजिनियर आहेत त्यांना अशा प्रकारचे कंत्राट देणं गरजेचं होतं. आणि तशा प्रकारची तरतूद जर त्यांनी केली असती तर ती भारतीय राज्यघटनेच्या डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्समध्ये बसली असती आणि तिथे जो काही समाजवादी विचाराचा उल्लेख करण्यात आलेला आहे त्याच्यामध्येही बसलं असतं. आणि जे मागास आहेत किंवा जे आर्थिकदृष्ट्या असक्षम आहेत त्यांच्यासाठी ते एक सक्षमतेचा पर्याय म्हणून पुढे आणता आला असता. भारताच्या संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये देखील आपल्याला आर्थिक न्यायाचा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि आर्थिक आणि सामाजिक न्याय अशी जे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या गोष्टीवरती आपल्याला काम करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी भारतीय संविधानाच्या कल भाग चार मध्ये जे काही डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स देण्यात आलेले आहेत त्या डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्समध्ये या सगळ्या तरतुदी आपल्याला बसवता येतात. परंतु तिथे देखील कुठल्याही धार्मिक दृष्टिकोनातून आपल्याला अशा प्रकारचे कंत्राट देता येत नाही. परंतु डी शिवकुमार यांनी केलेलं स्टेटमेंट हे संविधान आम्ही बदलाच्या अनुषंगाने म्हणजे संविधानामध्ये जरी याची तरतूद नसली तरी आम्हाला त्याच्यामध्ये मेनी चेंजेस म्हणजे खूप काही बदल करावे लागणार आहेत अशा प्रकारची भाषा केलेली आहे. आणि म्हणून त्यांच्या वक्तव्याचा तर आपण निषेध केलाच पाहिजे, परंतु त्यांनी जे काही रिझर्वेशन दिलेलं आहे त्या रिझर्वेशनला आपण विरोध देखील केला पाहिजे. आणि फक्त मुस्लिमांना हे रिझर्वेशन न देता जे काही आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, मागास आहेत किंवा ज्यांच्याकडे कसल्याही प्रकारची जमीन नाही, उत्पन्नाची साधनं नाहीत आणि अशा घटकामधून जर एखादी व्यक्ती समोर येत असेल आणि त्याच्या नावावरती जर कन्स्ट्रक्शन कंपन्या असतील तर डी शिवकुमार यांनी त्यांच्यासाठी स्पेशली चार टक्के रिझर्वेशन द्यायला पाहिजे. चार टक्के नाही, तुम्ही दहा टक्के दिलं तरी हरकत नाही, परंतु त्या लोकांना सक्षम करणं गरजेचं आहे. आणि म्हणून डी शिवकुमार यांनी फक्त मुस्लिमांसाठी रिझर्वेशन देणं हे कुठे ना कुठे घटनाविरोधी आहे, घटनाबाह्य आहे आणि म्हणून त्यांच्यासाठी घटना बदलण्याची भाषा डी शिवकुमार यांनी करू नये. आणि त्यांनी जर करायचंच असेल या दृ लोकांसाठी काहीतरी तर त्यांच्यासाठी अशा प्रकारच्या डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलचा वापर करून या लोकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा विचार नक्की केला पाहिजे. त्यासाठी जनता त्यांना पाठिंबा देईल, परंतु फक्त मुस्लिमांची वोट बँक म्हणून त्यांना अशा प्रकारचं सहकार्य करणं हे धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाचं उल्लंघन आहे. आणि म्हणूनच धर्मनिरपेक्षतेचं राजकारण करायचं असेल तर कुठल्याही प्रकारच्या धार्मिक सवलती आपण देता कामा नये. आणि म्हणूनच आज त्यांनी मुस्लिमांना सवलती दिलेल्या आहेत, उद्या नरेंद्र मोदी हिंदूंना सवलती देतील, पुन्हा कोणीतरी येईल तो शिखांना सवलती देईल, असं होता कामा नये. आणि वोट बँक आपली तयार करण्यासाठी अशा पद्धतीचा शासकीय उपयोग करणं देखील चुकीचं आहे. हे धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाचं उल्लंघन आहे. आपल्याला नेमकं डी शिवकुमार यांच्या या वक्तव्याबद्दल काय वाटतं? त्यांनी अशा प्रकारच्या तरतुदी केल्या पाहिजेत का आणि केल्या असतील तर त्या घटनाविरोधी आहेत का? आपलं नेमकं मत काय आहे आम्हाला सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.